मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आतमध्ये घेऊन गेलते का बाहेर ठेवून गेलते? बरोबर आहे, आतमध्ये घेऊन गेलते. मला देखील असंच वाटत होतं, पण कधी जेव्हा मी तिथं होते, पण जेव्हा मी इथं आले त्यावेळी मला कळलं की ज्ञानेश्वर माऊलींवरती अत्याचार करणारी काही लोक होती आणि त्यांनी त्या ज्ञानेश्वरीमध्ये काहीतरी गडबड गोंधळ केला असता. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींनी सावधानगिरी बाळगण्यासाठी आधीच तो ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ आतमध्ये घेऊन गेले होते. पण एके दिवशी काय झालं महाराज, ज्ञानेश्वर माऊलींच्या कंठाला आजन वृक्षाची मुळी लागली व ती आजन वृक्षाची मुळी बाहेर कोण काढणार? मग ज्ञानेश्वर माऊलींना प्रश्न पडला. त्यानंतर एक संत होते आणि त्यांच्या स्वप्नामध्ये ज्ञानेश्वर माऊली गेले. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही आळंदीमध्ये येऊन माझ्या कंठावरची मुळी बाजूला काढा. मग ते संत आले तिथे आणि मग ते त्यांना पण ते इकडे तिकडे शोधत होते, इकडे तिकडे शोधत होते, पण त्यांना काही सापडतच नव्हते की समाधीच्या ठिकाणी आतमध्ये जायचा रस्ता कोणता सापडतच नव्हतं. मग नंतर त्यांनी योग तपश्चर्या केली, योगदान केली. आपण देखील परवा केलं होतं, त्याच प्रकारे त्यांनी देखील तपश्चर्या केली, जपमाळा केल्या. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या स्वप्नामध्ये गेले. स्वप्नामध्ये गेल्यानंतर त्यांना म्हणाले, ते जे सिद्धेश्वराचं मंदिर आहे ना, त्याच्यासमोर जो नंदी आहे ना, तो बाजूला करा आणि त्याच्यामध्ये आतमध्ये जाण्याचा, समाधीमध्ये जाण्याचा मार्ग आहे. मग ते संत तिथे येतात, सिद्धेश्वराचे दर्शन घेतात व ते नंदीला बाजूला करतात व आतमध्ये जातात. महाराज ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली समाधीमध्ये गेले होते त्यावेळेस त्यांचं जे तेज होतं अगदी त्याच प्रकारे त्यांचं तेज लखलखीत होतं. महाराज आपण कधी अशी आरोळी ऐकली का हो? अखंड कोटी ब्रह्मांड ब्रह्मचारी ज्ञानेश्वर महाराज? तर नाही. ज्ञानेश्वर माऊलींचं तेज इतकं लखलखीत होतं की त्यांच्या या तेजापुढे ब्रह्मचारीची साधना देखील फिकी पडत होती. मग ते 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 जे संत होते ते आतमध्ये गेले आणि ज्ञानेश्वर माऊलीला वाटलं की हा आता समाज सुधारलाय, समाजाला ज्ञानेश्वरीची आवश्यकता आहे, ती ज्ञानेश्वरी आपण वरती नेली पाहिजे. मग त्यानंतर ते जे संत होते त्यांनी ती ज्ञानेश्वरी घेतली आणि ती वरती आणली. त्या संतांचं नाव म्हणजे तुमचे आमचे एकनाथ महाराज. आम्ही तुझ्या दासी जरी जावे पतनासी. तर महाराज तुकाराम महाराज याच्यामधून काय म्हणतात, देवा आम्ही तर तुझे दास आहोत, पण तरी देखील आम्हाला नरकात जावं लागतं, आम्हाला त्या नरकामध्ये पतन व्हावं लागतं. मग दुसऱ्या चरणामध्ये काय म्हणतात, तरी हे दिसे विपरीत कोठे बोली लहनीत. जे महाराज म्हणतात की आम्हाला नरकात जावं लागतं, आम्ही पतन होतो आणि हे जे आहे ते फार विपरीत दिसतंय, हे जे आहे ते फार विपरीत आहे, अशी नीतीमध्ये कुठे लिहिलंय, ही नीतिमत्ता अशी कशी? त्यानंतर तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, तुझे नाम कंठी आम्हा संसार आटी, तरी हे दिसे विपरीत, कोठे बोलील हे नीत. तुझे नाम कंठी म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की तुझे जे नाव आहे आम्ही ते कंठामध्ये घेतो. ज्या प्रकारे संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, जनाबाई असे नित्य नेम दररोज रात्रंदिवस देवाचं नामस्मरण करत होते, आपण देखील देवाचं नामस्मरण करतो. मग त्यामुळे देव असं म्हणतो की आम्ही तुझं नाव, आपण तुकाराम महाराज असं म्हणतात की आम्ही तुझं नाव दररोज घेतो, पण तरी देखील आम्हाला नरकातच का जावं लागतं? आम्ही अशी कोणती पापं केलीत की आम्हाला नरकात जावं लागतं? त्यानंतर चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे काळ करी आम्हासी विटाळ, तुका म्हणे काळ करी आम्हासी विटाळ. महाराज जो काळ आहे तो आपल्या भोवती गिरक्या घालतोय, तो आपल्याला विटाळ घालतोय. मग महाराज तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे काळ करी आम्हासी विटाळ, आम्हाला काळ विटाळ घालण्याची अशी कुठली न्यायरीत आहे? ही अशी न्यायरीत कशी? देवा आम्ही तुझे दास आहोत ना, मग आम्ही नरकात कसे जातो? असं तुकाराम महाराज त्या अभंगातून म्हणतात. ह्या अभंगातून काय म्हणतात? आम्ही तुझ्या दासी जरी जावे पतनासी, आम्ही तुझे दास आहोत तरी देखील आम्हाला नरकात जावं लागतं. असे का देवा? आम्ही नरकात जाऊन पतन होतो, आम्हाला विलीन व्हावं लागतं, असं का देवा? मग असा प्रश्न तुकाराम महाराज विचारतात. तर असा आणखी प्रश्न कोणी विचारला बरं? तर इतिहासात पाहिलं गेलं ना तर संत जनाबाई एका दिवशी तुम्हाला माहितीच आहे, आपला विठुराया जनाबाईच्या घरी दळण दळायला जात असतो, दरवेळेस जायचा. मग एके दिवशी तो जनाबाई दळण दळत होता व त्यांना झोप लागली. त्यानंतर विठुराया आला आणि त्यांचं दळण दळत होता आणि त्यांनी त्याचे सर्व अलंकार काय केले, बाजूला काढून ठेवले. अलंकार ठेवला, शेला ठेवला, सगळं बाजूला काढून ठेवलं आणि दळण दळत बसला. आणि तेवढ्या तिकडं पंढरपूरमध्ये आला त्यांचा पुजारी. मंदिरात तर विठुरायाच नाही. मग विठुरायाला चिंता लागली आणि तो घाई गडबडीमध्ये सर्व तिथलं आवरून तो पंढरपूरमध्ये गेला आणि मूर्तीमध्ये असं उभा राहिला. मग तो पुजारी आला. आता पुजारी, आता देवाचे काही एकनिष्ठ पुजारी असतात आपल्या गावामध्ये, लय वेगवेगळ्या प्रकारचे पुजारी असतात, पण हा जो पुजारी होता तो एकनिष्ठ होता. तो देवाला दरवेळेस पाहायचा. मग त्याच्या असं लक्षात आलं की देवाच्या गळ्यामधले अलंकार गेले कुठे, देवाचा जो शेला होता तो गेला कुठं. त्यानंतर त्यांनी दवंडी पिटवली अख्ख्या गावामध्ये की सर्व गावामध्ये, सर्व प्रत्येक घराघरामध्ये, जसे की आता संपदा गुरुजीचं घर आहे, नानीचं घर आहे, अशा प्रत्येक घराघरांमध्ये जाऊन चेक करा की कुठे हे अलंकार आहेत का, कुठे शेला आहे का. मग सगळं गावागावामध्ये जाऊन चेक करत होते. आणि एकदा आलं ते जनाबाईंचं घर. संत जनाबाईंच्या घरी सापडलं ना ते अलंकार सापडले, शेला सापडला, सगळं सापडलं.
जनाबाई म्हणतात, असं कसं होऊ शकतं की देवाची इतकी भक्ती करते मी आणि तरी देखील माझ्यावरती असं चोरीचा आळ कसा? तर या प्रमाणातून असं कळलं की मी जर या शेला चोरलाच नसल, मी जर हे अलंकार घेतलेच नसल, तर देवा माझ्यावरती असा आळ कसा आला? मी तुझी एवढी निष्ठेने भक्ती करते तरी देखील असा आळ आला कसा देवा? असा प्रश्न विचारणारे कोण होता? तर ते संत जनाबाई होते. संत जनाबाईंनी इतकी भक्ती केली होती देवाची की त्यांना तो प्रश्न विचारण्याचा अधिकार होता. पण असे जे सामान्य काही लोक आहेत त्यांना तसं नाहीये. पण त्यांनी जर एक निष्ठेने देवाची भक्ती केली तर त्यांना देखील हा अधिकार प्राप्त होतो. तर असं त्यांनी हा प्रश्न विचारला, देवाला ठामपणे विचारलं, मी जर तुझा शेला घेतला नसेल तर माझ्यावरती तू चोरीचा आळ आणलाच कसा? तर असंच एक इतिहासामध्ये पाहायला गेलं तर एक ऋषी होते. तर ते ऋषी 8 ठिकाणी वाकडे होते. मग ते एके दिवशी चालत होते, भ्रमण करत असताना ते भ्रमण करत होते. त्यानंतर तिथे एक चंद्र होता, आपल्याला माहितीच आहे ती कथा माहिती, पण तिथे एक चंद्र होता. मग तो जो चंद्र होता अष्टवक्र मुनी, त्यांचं नाव होतं अष्टवक्र मुनी. ते अष्टवक्र मुनी 8 ठिकाणी वाकडे असल्यामुळे ते खाली पडले आणि जगामध्ये सर्वात सुंदर असणारा तो चंद्र त्यांच्यावरती हसला. मग हसल्यावरती आपल्याला किती दुःख होतं. एखादे जर आपल्याकडून आपण जर पडलो तर किंवा आपल्याला लागलं वगैरे तर आपला मित्र मैत्रीण असते ती लगेच हसते, आपल्याला वाईट वाटतं की नाही, आपल्या सर्वांमध्ये अपमान होतो. पण तसंच मग त्या अष्टवक्र मुनींना वाटलं का? तर नाही, त्यांना तसं वाटलं नाही. ते काय म्हणाले, भगवंताला मनामध्ये म्हणाले, ज्ञानेश्वर माऊलींना सगळं कळतं बरं का. मग ते तसं ज्ञानेश्वर माऊलींना भगवंताला मनामध्ये म्हणाले, देवा मी 8 ठिकाणी वाकडे हे बरोबर आहे, कारण माझं ते गेल्या जन्मीचं प्रारब्ध आहे त्यामुळे मी वाकडे, पण मी जे पडलो हे देखील माझ्या भाग्यामध्ये मी काहीतरी पाप केलं असेल त्यामुळे मी पडलो. पण देवा सर्व ब्रह्मांडामध्ये सुंदर असणारे चंद्र माझ्यावरती हसला रे देवा, ह्याचा तू न्याय निवाडा तूच कर. मग आपल्या भगवंताला राहवल कसं? मग त्याच्या अष्टवक्र मुनींची देवाला दया आली आणि ते देव म्हणाला, आपला भक्त जर अडचणीमध्ये असेल तर देव येण्याशिवाय राहणार का? मागे पुढे उभा राहे सांभाळिता आली आघात निवारण. प्रत्येक अडचणी येत असल्यावरती आपल्याला आपण त्या भगवंताला मनामधून स्मरण केलं पाहिजे. आपण त्या ज्ञानेश्वर माऊलींना मनामधून जर स्मरण केलं ना तर आपल्यावरती येणारं प्रत्येक संकट ते दूर करतो. आपल्यावरती जे संकट आहेत मग त्या संकटांचं आपलं संकट दूर करायला आपला देव आहेच. पण आपण तरी देखील आपण वाईट कर्म करायचंच नाही ना. आपण जर चांगले कर्म केले तर आपल्यावरती हसणारच नाही, देवाला पण त्रास नाही होणार. पण तरी देखील आपण कुठलाही वाईट पाऊल न उचलता एक वेळ आपल्याला न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये आपल्याला पुराव्यासकट सादर करावं लागतं की आता हा बाबा अष्टावक्र मुनीत ना मग हे पडले, मग चंद्र हसला, याचा पुरावा काय, हे असं म्हणतात. पण एकदा का त्या देवाच्या आपण जर न्यायालयामध्ये उभं राहिलो ना तर आपल्याला पुराव्यांची गरजच नसती. महाराज अष्टावक्र मुनींनी एकदा फक्त देवाला मनामध्ये स्मरण केलं, देवा तू याचा न्याय निवाडा तुझ्या प्रकारे योग्यरित्या पार पाड. देवाला काय पुराव्यांची गरज नव्हती असल्या. देवाने डायरेक्ट काय केलं महाराज, आपण पाहतो पौर्णिमा अमावस्या, मग चंद्रावरती आपण जो डाग पाहतो, पाहिलं ना सर्वांनी, चंद्र आधीमध्ये काळ आहे, तर का देव म्हणाला तू माझ्या भक्तावरती हसलं ना तर घे, तू पण असा, तू जर शीतल होता ना तर तुझ्या भक्तावरती हसला तर तू पण असंच राहशील. मग चंद्रावरती ते डाग आहेत ना, तर त्याचं कारण म्हणजे हे. आणि ते ऋषी होते अष्टावक्र मुनी. पहा मग आपला प्रत्येक आपला जो हे काय असतो, आपला देवाचा जो भक्त असतो त्या भक्तावरती प्रत्येक संकट आलेला देव तो दूर करत असतो. मग त्यामुळे आपण कधीच चुकीचं पाऊल उचलायचं नाही. विठ्ठल विठ्ठल. तरी हे दिसे विपरीत, कुठे बोलिले हे नीती. हे सर्व कसं आहे, विपरीत आहे. हे असं कुठं लिहिलंय, कुठं बोललंय, ही नीतिमत्ता खरी आहे का, हे असं कसं होऊ शकतं? तर हे असं नाही व्हायला पाहिजे, हे फार विपरीत दिसतंय. म्हणजे एक प्रसंग होता, आपल्या सर्वांना माहिती, द्रौपदी माहिती ना सर्वांना. द्रौपदीचं एक वेळ काय काय होतं, तुम्हाला एक मी थोडक्यात कथा सांगते. पांडव दूतामध्ये हरतात, बरोबर आहे. मग एके दिवशी पांडव द्यूत खेळत होते आणि त्यांचं सगळं दूताला त्यांनी सगळं दावावरती लावलं होतं. मग त्यांनी सगळं भीमाची गदा लावली होती, अर्जुनाचं धनुष्य बांधले, ते सगळं सगळं गेलं होतं. मग ते कौरवांसोबत काय करत होते, द्यूत खेळत होते. मग त्यांच्याकडे दावाला लावायला काहीच नव्हतं. मग त्याच्यातल्याच कौरवांमधला एक काय म्हणला, तू तुझ्या पत्नीला दावाला लाव, म्हणजेच कोणाला, द्रौपदीला दावाला लाव. द्रौपदी अशी महाराणी होत्या, द्रौपदी त्यांच्या महालामध्ये बसल्या होत्या. काय म्हणाला द्रौपदीला, द्रौपदी काय म्हणाल्या, तू द्रौपदीला दावाला लाव. पांडवांच्या चेहऱ्यावरती आश्चर्य आश्चर्य प्रश्नचिन्हच निर्माण झालं. द्रौपदीला दावाला कसं लावायचं ते विचारात पडले. त्यानंतर सगळे काय म्हणाले, कौरव काय म्हणाले की देवा करा, तुम्हाला सगळं काही मिळेल. मग त्यानंतर पांडवांनी द्रौपदीला दावाला लावलं. मग तो जो कौरवांचा जो चुलता होता तो तिथे गेला आणि आतमध्ये गेल्यानंतर तो द्रौपदीला असा खेचत घेऊन आला, असं तिच्या तो आतमध्ये गेला. आता कसं महाराजा लोकांच्या ह्याच्यामध्ये आपण विचारून जातो, शिक्षकांच्या रूममध्ये गेल्यावरती मे I coming sir आपण असं म्हणतो, पण तो जर तसा आदर सन्मानच नाही दिला तिला, डायरेक्ट गेला तिच्या केसाला असं धरलं आणि तो तिथून डायरेक्ट तिला फरफटत असं ओढून घेत आला. पर सभा मंडपामध्ये त्याला द्रौपदीला असं फरफटत ओढून घेऊन आला. नंतर काय दुर्योधन म्हणाला, तो काळा दुर्योधन म्हणाला की दुःशासन म्हणाला, दुर्योधन दुःशासनाला म्हणाला की द्रौपदीचं वस्त्रहरण करा. एखाद्या स्त्रीला काय वाटेल महाराज, द्रौपदीचं वस्त्रहरण करा म्हणले. आणि ज्या क्षणी तो दुःशासन गेला तिथे आणि द्रौपदीची अशी साडी खेचू लागला, वस्त्रहरण करू लागला. सर्वजणांना द्रौपदी अशी म्हणत होती, मला वाचवा, मला वाचवा. ती कोणाकडे गेली तर भीष्म पितामहांकडे गेली. म्हणाली भीष्म पितामह मला वाचवा, मला वाचवा. तरी त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी देखील वाचवलं नाही. त्यानंतर ती धृतराष्ट्राकडे गेली. तो जो सर्वांचा मेन होता तो कोण होता? धृतराष्ट्र होता. त्या धृतराष्ट्राकडे गेली. धृतराष्ट्राने जर एक आदेश दिला असता ना तर ते द्रौपदीला लगेच सोडलं असतं. पण धृतराष्ट्र पण काहीच बोलला नाही, तसाच खेळ सगळा बघत राहिला. त्यानंतर तो कुणाकडे गेला? शल्यराजाकडे गेला. शल्यराजाला पण म्हणाली द्रौपदी, वाचवा मला शल्यराजा, वाचवा. तरी देखील त्यांनी काही ऐकलं नाही. त्यानंतर कृपाचार्यांकडे गेले. कृपाचार्यांना म्हणाले मला वाचवा, तरी पण वाचवलं नाही. त्यानंतर शेवट कर्णाकडे गेले. कर्णाला म्हणले कर्ण मला वाचव, कर्ण वाचवा, कर्ण वाचवा. तरी देखील कर्णाने देखील वाचवलं नाही. आणि त्यांचे जे पती होते त्यांनी देखील मान अशा खाली घातला होता आणि त्यांनी देखील मदत केली नाही. द्रौपदी म्हणाली मला वाचवा, मला वाचवा, अर्जुन मला वाचवा, युधिष्ठिर मला वाचवा असे म्हणत होत्या. पण तरी देखील त्यांनी ऐकलं नाही, कारण त्यांनी द्रौपदीला दावा लावलं होतं. त्यानंतर मग सगळेजण खाली माना घालून उभे राहिले स्तब्ध. मग तो दुःशासन साडी ओढत होता, ओढत होता, ओढत होता, साडी अपुरी पडायला लागली. तो ओढता क्षणी शेवटची जी वेळ आली, द्रौपदी म्हणत म्हणत होती कृष्णा धाव, कृष्णा धाव. आणि तिने ती साडी अशी हनवटीमध्ये धरली होती आणि म्हणाली कृष्णा धाव, कृष्णा धाव. पण तरी कृष्ण, मग ते रुक्मिणी माता कृष्णाला म्हणाले, अरे देवा तुझी परमभक्त द्रौपदी माता, तू तिथे संकटामध्ये, देवा तू जा. देव म्हणाला नाही, ती तिचं स्वतःचं रक्षण ती स्वतः करू शकते. तिने आणखी तिची हनवटी अशी धरली, हनवटीमध्ये साडी धरलेली, ती तिचं काय करू शकते, संरक्षण स्वतः स्वतः करू शकते. पण द्रौपदीला असं वाटतं की आता माझ्याच्याने काय व्हायचं नाही. मग साडी पार इथपर्यंत टोकाला येता क्षणी डायरेक्ट तिने दोन्ही हात उंच केले, म्हणाली कृष्णा धाव. त्या क्षणी वाऱ्यालाही लाजवेल असे भगवान श्री कृष्ण वाऱ्यालाही लाजवेल अशा प्रकारे गतीने आले आणि तिथे द्वारकेतून डायरेक्ट तिथेच उभे राहिले. आणि ती जी साडी जी होती द्रौपदीची ती अशी तिला पुरवली पुरवली, साडीच अशी गुंडाळा घालत होती साडी, इतका इतका देवावरती तिचा अनन्य भाव होता. जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागे शरणागत शरण्य मीच एक. देव छाती ठोकून सांगतो. तर महाराज द्वितीय चरणापर्यंत अभंग सोडून झालेला आहे.
तर आता आपण तृतीय चरणाकडे वळूयात. आणि आता महाभारत पाहिलं तर आता थोडंसं रामायणात पण जायला पाहिजे ना. आपले हनुमंतराय सर्वांना माहिती आहे ना? हनुमंतराय कोण होते? अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अरे एकमुखान बोला बोल जय जय हनुमान, एकमुखान बोला बोल जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती,
भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, अन हादरली ही धरती थरथरले आसमान, हादरली ही धरती थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हो. तर आपल्या सर्वांना माहिती आहे हनुमंतराय प्रभू श्रीरामांचे भक्त होते. एके दिवशी काय झालं, हनुमंतरायांना राम वनवासामधून आले. त्यानंतर सर्वजणांना राम भेटवस्तू देत होते. मग भेटवस्तू दिल्यानंतर हनुमंतरायांची वेळ येते. हनुमंतराय त्यांच्या गळ्यामध्ये ती माळ देतात. मग ती अशी माळ होती ना, हनुमंतराय म्हणतात त्यांनी डायरेक्ट अशी तोडली माळ आणि ते म्हणाले माझ्या श्रीरामांपुढे ही माळ पण फिकी आहे. बघा, मग त्यांचा देवावरती किती अनन्य भाव होता. मग त्यांनी ती माळ तोडली. मग आपण जर आपल्याला एखादी गोष्ट जर दिली तर आपण तिला असं हवं हवंसं वाटतो, म्हणजे ती गोष्ट आपल्याला हवी अशी वाटते, असं वाटतं की हिला मी आता जपूनच ठेवणार, पण ते आपल्याला त्या गोष्टीमध्ये आपला जीव अडकला नाही पाहिजे. का वृक्षाची सावली वाटे जाता मिळाली, घरावरी ते तुले असता नाही. आपल्या त्या गोष्टीमध्ये जीव गुंतला नाही पाहिजे. आपण ती गोष्ट हा तात्पुरती आहे का तिथे आपल्या मुलींचा जो आवडता बेल्ट असतो, आता आर्य मुलींनी लावलाय तसा बेल्ट जर चुकून त्यांचा तुटला तर मग त्या बेल्टमध्ये त्यांचा जीव गुंतायला नाही पाहिजे, मुलांचा बुटामध्ये जीव गुंतायला नाही पाहिजे. चांगलं जर जीव कोणामध्ये गुंतवायचा तर आपल्या त्या सोन्यासारख्या आई वडिलांमध्ये आपला जीव गुंतवायचा, आपल्या गुरूंमध्ये आपला जीव गुंतवायचा. तर मग त्यांनी तसं केलं नाही, तर त्यांच्याच पुढे ती माळ फिकी होती. मग बघा, आपल्याला जर एखादी गोष्ट हवी अशी वाटली ना, आपण तिचं काही फार लक्ष द्यायचं नाही, तर आपण आपल्या आई वडिलांना समर्पित झालं पाहिजे, आपण आपल्या गुरूंना समर्पित झालं पाहिजे. तर गौरंगदास kirtan करत होते. कीर्तनामध्ये ते खूप छान प्रकारे असं भजन करत होते आणि ते भजन इतकं त्या एका विशिष्ट धर्मातल्या मुलाला भावलं की तो देखील असं भजन करू लागला.
तो देखील हातवरती करून भजन करू लागला. मग काय झालं, त्यांचा जो एक त्या विशिष्ट धर्मातला एक सरदार होता. मग तो सरदार, त्या सरदाराचं नाव होतं काझी. गौरंगदासांच्या कीर्तनामध्ये तो जर इतका तल्लीन होत होता, मग त्या काझीला असं वाटत होतं की अरे आपल्या धर्मातलं देवाचं जर भजन करायचं सोडून हा वेगळ्या धर्मातलं भजन करतोय. मग एखादा आपल्या धर्माचं जर कोणी हेलवेल ना केलं तर आपल्याला वाईट वाटतं ना, किंवा दुसऱ्या धर्मातलं जर नाव घेतलं तर आपल्याला वाईट वाटतं. मग त्याच प्रकारे त्या काझीला वाटलं. मग काझीला वाईट वाटल्यानंतर मग तो काझी म्हणाला, असं कोण येतो, कोण आहे, त्याला समोर आणा, कोण येतो की तो वेगळ्याच आपल्या धर्मातल्या कीर्तनामध्ये जातो, हरिकीर्तन करतो, भजन करतो. मग तो तिथे आला, मग त्या काझीच्या समोर आला. मग तो काझीने त्याला ठणकावून सांगितलं की तू असं करायचं नाही, तू फक्त आपल्या देवाचंच नाव घ्यायचं, तू आपल्याच देवाचं भजन kirtan करायचं. पण महाराज त्यांनी काझी, तो जो एक मुलगा होता तो म्हणाला, नाही, मी माझ्या देवाचं हरिकीर्तन कधी सोडणार नाही, मी नेहमी हरिकीर्तन करत राहील. हरिकथेची आवडी देवा करीतो सेवा दासांची. तो नेहमी kirtan करत असतो, भजन करत असतो, गायन करत असतो, ते कधीच त्याने सोडलं नाही. त्यानंतर त्याला काझीला इतका राग आला, म्हणजे इतका म्हणजे एखादा लावा कसा गरम होतो तसं त्या प्रकारे त्याला राग आला. मग त्यानंतर काय केलं, ते गौरंगदास होते, ते kirtan करतच होते, पण त्यानंतर ते काझीच्या घरी गेले. काझीला आता असं वाटलं आपली तराट झाली, आता आपलं काय खरं नाही, ही सगळी एवढी साना टोळी सेना घेऊन आलेली आहे आपल्याला मारायला, आता आपलं काय खरं नाही, आपण इथं वाचू शकतो, असं काय असं याचा काय ताळमेळच नव्हता. महाराज मग गौरंगदास त्याला म्हणत होते, काझी तू खाली आहे, काझी खाली आहे. काझी काय खाली यायला तयारच होत नव्हता. काझीला भीती होती, हे माझं काय करतात का, माझं काय बरं वाईट झालं तर माझ्या आईबाईंना कोण सांभाळणार. काझीला तू लय म्हणजे तू लय इतका घाबरला होता आणि इतका घाबरलेला काय सांगू, त्याची ते तर फार येडाच झाला होता. त्यानंतर म्हणाले, अरे गौरंगदास म्हणाले, अरे मी तुझा मामा, तू माझा मामा आहेस या नात्याने, तू बाहेर ये, मी तुला काहीच करणार नाही, तू माझा मामा आहेस, मी तुला कसं हात लावू. मग तो खाली आला आणि त्याची पत्नी ते दरवाजा उघडते. मग तो खाली आला. मग तो दरवाजा उघडल्यानंतर तिथं तो मुलगा देखील असतो. मग तो हरी kirtan करतो आणि तिथंच ते सगळेजण गौरंगदास ती करायला लागली ना kirtan, हरी kirtan आणि ते सगळेजण kirtan करतात, रामकृष्ण हरी जय जय विठोबा, सगळं सगळं kirtan करतात. मग त्यानंतर काय झालं, मग तो काझी पण त्याचं तो भारावून आला. काझी म्हणाला इतकं सुंदर हे करतात गायन भजन, देवाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होतात. तो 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 देखील भजन kirtan करू लागला. मग त्याला इतकी इतकी आत्मीयता प्रीती वाटू लागली त्या देवाबद्दल की सांगायलाच नको. म्हणजे त्याला तो त्याच्या डोळ्यामध्ये अश्रुधारा वाहू लागल्या.
मग तो गौरांगदासांना शरण आला आणि म्हणाला, माझी याबद्दल काहीच तक्रार नाहीये, तुम्ही हरिकीर्तन वगैरे करा, मी देखील विठुरायाचा दास आहे. मग त्या आणि तेव्हापासून मग तो जो एक विशिष्ट धर्मातला मुलगा होता ना, तो देखील इतका भारावून गेला, तो देखील आपल्या देवाची भक्ती करायची कधी सोडत नव्हता. आणि तेव्हापासून तो सारखा हरिकीर्तन करायचा, हरिकीर्तन करायचा, सारखा हरिबोल हरिबोल म्हणायचा आणि त्याच्यावरून त्याचं नाव पडलं हरिदास. मग बघा, आपलं जर एखाद्या कीर्तनामध्ये आपल्या जर कीर्तनामधून जर एखादा तृप्त होऊन तो देखील एखादं kirtan वगैरे करू लागला, तो देखील भजन kirtan करू लागला, तर आपण किती मोठं साध्य केलं. मग मला देखील माझ्या कीर्तनातून मला काय पाहिजे, तर आपण सर्वजणांनी, गुरुजींनी देखील आपल्याला सांगितलंय, आपण आई वडिलांची सेवा करायची कधी सोडायची नाही. आपण दररोज नेहमी आई वडिलांच्या पाया पडायचं. मग ज्यावेळेस आपण उन्हाळ्याच्या सुट्टीला घरी जाऊ ना, त्यावेळेस देखील आपण आपल्या आई वडिलांची सेवा सोडायची नाही. आपण पाहायचं त्या आई वडील आपल्यासाठी भर रानामध्ये उन्हामध्ये कष्ट करत असतात. मग त्या कष्टाची आपल्याला जाणीव पाहिजे. कधीतरी आई वडील झोपले की आपण तेलाची बॉटल घ्यायची, तेल घ्यायचं, पाय घ्यायचा, त्यांचा पाय चोळायचा. आपण त्यानंतर आपण पाहू ना, तर त्यावेळेस अक्षरशः त्यांच्या पायाला चिरा पडलेल्या असतील. इतकं ते काम करतात आपले आई वडील आपल्यासाठी. पप्पा, आपण आपल्या आई वडिलांचा कधी आदर करायचा? आदर नेहमी करायचा, आदर करायचा सोडायचं नाही.